अं, डाळीचं उत्पन्न त्या प्रमाणामध्ये जेवढं पाहिजे तेवढं उत्पन्न नाही आहे दरवर्षीसारखं. नेमका डाळ निघायचा वेळ, तांदूळ निघायचा वेळ आणि हा काय होतं, अं, पाऊस वगैरे काय असतं हवामानावरती, त्याप्रमाणे पाहिजे तशी आवक होत नाही मार्केटमध्ये. आणि आवक न होण्यामुळे अं, साहजिकच आहे की तुम्हाला भाव वाढलेले दिसतात. आज कुठली तुरीची डाळ जरी घेतली तर आज दीडशेच्या एकशे चाळीस दीडशेच्या आसपास तुरीची डाळीचा भाव आहे. आणि एवढा भाव अ, प्रतिवर्षी समजा शंभर एकशे दहाचा भाव असतो, तर ह्या वर्षी ती तीस ते चाळीस रुपये वाढलेली आहे ते. आणि उत्पन्न कमी असल्यामुळे आणि मार्केटमध्ये अ, त्याचा परिणाम जाणवतो आणि त्यामुळं भाव वाढलेले दिसतात आणि भाव ॲक्च्युअली वाढलेलेच आहेत भाव.
गिरायकांची मागणी कशी आहे?
मागच्या मागणी गिरायकांची आहे, गिरायकांना मा- लागते, पण ग- काय करते माणूस, काय गिरायक दहा किलो घ्यायचे तर पाचच किलो घेतोय, शंभर किलो घेणारा माणूस पन्नास साठ किलोवरती भागवतो. म्हणजे भाव वाढलेले असल्यामुळे त्याचं बजेट तुटतंय प्रत्येक ठिकाणी. प्रत्येक वस्तू वाढलेली असल्यामुळं त्याला त्याचा फरक फरक जाणवतो शंभर टक्के फरक तर प्रत्येक कस्टमरला, जर प्रत्येकाचं बजेट, प्रत्येक वस्तू वाढलेली असेल तर त्याचा बजेटमध्ये परिणाम होतोच त्याचा, कारण आवक ही मोजकी असते, खर्च वाढत जातो म्हटल्यानंतर त्याचं बजेट तुटतंय तिथे, त्यामुळे त्याचा परिणाम मार्केटवरती होतो. मार्केटवरती आज दहा किलो घेणारा कमी घेतो माल, असं आहे. वापर तर पाहिजेच आहे. लागणारी वस्तू ती लागणारच आहे.
डाळीची आवक किती आहे?
आवक अ, साधारणपणे कमी वीस तीस टक्के दरवर्षीपेक्षा कमी आवक असल्यामुळं मार्केट वाढलेली आहे. आणि ही मला तरी नाही वाटत वर्षभर ही डाळ कमी राहील, याच्यापेक्षा कमी होण्याची शक्यता कमी आहे. वर्षभर आता ही हेच भावामध्ये किंवा वाढलेल्या थोड्या वाढलेल्या भावात पण पब्लिकला ग्राहकांना घ्यावंच लागणार आहे. त्याचा परिणाम त्याचा मार्केटवरती अ, शं- होणार, म्हणजे कमी होण्याची शक्यता नाही आहे आता.
ओरिजिनल सात सौ बीस है.